आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी सध्या आहे भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये बालाजीनगर. तर आज आपण पाहणार आहोत की इथे नेमकं वातावरण कसं चालू आहे निवडणुकीचं आणि इथले जे नागरिक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, इथे नेमकी कोणाची हवा चालू आहे, कसं वातावरण आहे, आज आपण जाणून घेऊयात. चला तर मग. तर अ, ताई, बालाजीनगरमध्ये सध्या काय हवा चालू आहे, मतदारा मत मतदानाची हवा कशी, निवडणुकीची हवा चालू आहे इथे?
अ, या ठिकाणी बालाजीनगरची हवा म्हटलं तर अ, अजितभाऊ गव्हाणेंचे अ, बऱ्यापैकी प्रचार आणि प्रसार चालू आहे आणि खूप सारखं खूप जास्त समुदाय या ठिकाणी अजितभाऊ गव्हाणेंच्या मागे दिसून येत आहे.
ओके, तुम्हाला काय वाटतं, गव्हाणे दादा निवडून येणार आहेत?
आता गव्हाणे दादा निवडून येणार आहेत. मला असं वाटतं की प्रचार ज्या प्रकारे चालू आहे आणि ज्या प्रकारे जनता त्या अजित बा- दादा गव्हाणेंच्या मागे किंबहुना तुतारीच्या मागे जी पळतीये, तर अजितदादा गव्हाणेंची शक्यता वाटते.
ओके, धन्यवाद. तर यांचं म्हणणं आहे की इथे अजितदादा गव्हाणे यांची हवा चालू आहे किंवा त्यांची येण्याची शक्यता दाट आहे, कारण की इथे त्यांच्या संदर्भात जे आहे जास्त अ, चर्चा रंगतीये इथे आणि त्यांचा प्रचार प्रसार जोमाने चालू आहे.